मला लातूरच्या तुरुंगात ठेवावं, परंतु असं दिसतंय की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये.
एक आरोपी लातूरला ठेवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात पण तिथे चर्चा झाली.
धनंजय देशमुखांनी आज तुमची
एक आरोपी लातूरच्या जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे, तो सुद्धा विषय आहे.
यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे. त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्या तुरुंगात ठेवावं, परंतु असं दिसतंय की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये, म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं. त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील.
तर देशमुख कुटुंबियांनी आज आपली भेट घेतली, काय चर्चा झाली? मागच्या वेळेस पण भेट झालेली आहे.
अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे.
सर, हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो आहोत की आपण हा मुंबईचा खटला या ठिकाणी लढलेला आहे. आपण पण राणाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे. त्यामुळे आम्ही आपल्याला हा विचारतोय, हे खटले.
चांगली गोष्ट आहे, भारताचं मोठं यश आहे. धन्यवाद.
न्यायालयीन लढाई कशी असणार आहे
हे प्रकरण
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
सर या प्रकरणामध्ये?
हे हे प्रकरण खूपच मोठं होतं आणि ज्यात तुमचा न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता, त्यामुळे सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही या प्रकरणात काहीतरी बोलावं.
न्यायालयीन लढाई कशी असणार आहे?
बरोबर आहे. सब्दी सरकारचं असं आहे की आपल्याला कल्पना आहे.